तर नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत काय दाखवता पण आला नाही आणि डॉक्टर्सनी भेटल्यानंतर थोडीशी मानसिकता पण हे झाली आपली. तर प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? आपण आत्तापर्यंत बऱ्याच डॉक्टरांना भेटलोय, ट्रीटमेंट चालू आहे प्रिन्सची, सगळं आहे, पण हे डॉक्टर एक ब्रेन सर्जन भारतात आपल्या तीन जे टॉपला डॉक्टर आहेत का नाही, त्याच्यापैकी एक आहेत. मग ते आमच्या कराडला कृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट आहे ना, तिथं कार्यरत होते. म्हणजे बरेच वर्ष, एक 2-3 वर्ष झालं ते इथं होते. मग आम्हाला मागं पण एक दोन वेळा बोलले होते की त्यासनी दाखवाय जावं बाळाला. पण ते सर्जन आहेत, म्हणजे ब्रेनचे ऑपरेशन्स करते ते, मेंदूचे ऑपरेशन वगैरे. ते काय असं न्यूरोलॉजिस्ट नव्हे किंवा
म्हणजे लहान मुलांचे जे ब्रेनचे स्पेशलिस्ट MD doctor तसे नव्हते.
तसले नव्हते. मग विषय काय झाला, मग आम्हाला योगायोगानं एक ठिकाणी असाच त्यांचा PNचा नंबर भेटला आणि ते बँगलोरला शिफ्ट होणार आहेत आता. त्याने इथं राजीनामा दिलाय, म्हणजे काम सोडलंय त्याने इथलं. आता ते आता बँगलोरला जाणार होते ना, असाच योगायोग भेटल्यामुळे त्याने आम्हाला कराड्यातील बंगल्यावर बोलवलं होतं, म्हणून त्या दिवशी गेलो. पण सरासनी भेटलो वगैरे, तर आम्हाला जरा विचारलं आम्हाला की बाळाला चेकअप केलं व्यवस्थित सगळं त्यांनी, जरा हाताचं पायाचं असं डोक्याला हात लावून वगैरे काय काय चेकअप केलं. आणि आपण काय तो व्हिडिओ तिथं बनवला नाही, कारण एवढ्या मोठ्या माणसासमोर व्हिडिओ आपण काय करू शकलो नाही.
आणि त्यांना असं सोशल मीडियाचं पण जास्त वेळ नाही,
त्यांना वेळ नाही. सोशल मीडिया समोर जास्त म्हणजे मोठे लोक असल्यामुळे त्यांचं काय असेल ते आपल्याला काय. मग मग ते म्हणले आपण प्रिन्सचा इलाज डायग्नोज करू शकतो.
आणि म्हणजे नक्की त्याला काय म्हणजे एखादा आपण कसं म्हणतो की एखादा आजार असेल तर ते लक्षण अगोदर दिसेल, मग त्याच्यातून आपल्याला समजतं की त्या बाळाला काय झाले किंवा एखादा स्पेसिफिक डिसीज असतो त्याचं नाव समजतं.
काय झालंय. म्हणजे इलाज, त्याचा इलाज म्हणण्यापेक्षा कशामुळे झालं किंवा काय झालं, काय झालं ही समजल, पण त्याला चालू शकेल, बोलू शकेल, उभा राहील ही काय मी सांगू शकत नाही म्हणले ते.
नक्की काय झालं, एखादं नाव असतं ते शक्यता
शक्यता कमी आहे म्हणले, म्हणजे नाहीच म्हणले शक्यता. आणि आम्हाला पण बऱ्याच ठिकाणी सांगितलंय, तरी पण आपण प्रयत्न करत राहतोय. आणि दुसरा विषय काय, तरी पण आपल्याला हार मानू वाटत नाही ना, आजचा उद्या होईल किंवा काहीतरी निघल इलाज, उपचार निघल, समज वाढल. आता ह्यो आमचा प्रिन्स आहे का नाही, हो, ह्यो सारखा त्याचं बघा कसं करतोय ते रिएक्शन बघा, खाली बघणं, हात सारखं तो का तसं आपटणं किंवा असं बोलवल्यानंतर बघत नाही बघा. ए प्रिन्स बाळा, प्रिन्स इकडे बघ, प्रिन्स.
हात कशाला तसं करतोय?
थांब. प्रिन्स माझ्याकडे बघ. तो बघत नाही.
लगेच रिस्पॉन्स.
एखाद्या वेळी लाईट वगैरे असं मोठं काय धरलं का नाही, तो 1-2 सेकंदासाठी बघतोय, अजून उभा राहत नाही, असा उभा राहत नाही.
असं पडतोय, उभा राहत नाही.
अरे बा, अरे बा.
आणि त्याच्या पायात इथं हे ह्याच्यात टाईटपणा आहे असा, इथं ही सरळ होत नाही, एवढंच होते. मग आम्ही फिजिओथेरपी घेत होतो त्यावेळेला थोडा फरक होता, परंतु आम्ही संचेती हॉस्पिटलला पुण्याला हाडाच्या डॉक्टरांच्या धावल्यानंतर डॉक्टर म्हणले फिजिओ सुद्धा घेण्याची काही गरज नाही, कारण काय होणार आहे फिजिओ घेऊन किंवा काय तर त्याचा व्यायाम घेऊन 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 त्याचे शरीर किती त्याचं, त्याची मानसिकता त्याचं किती तुमच्या बॉडीला त्याच्या डेव्हलप करते त्याच्यावर राहते. तुम्ही नुसतं व्यायाम घेऊन काय करायचं,
मानसिकता म्हणजे त्याच्या ब्रेनमध्ये किती फरक पडतोय, त्याची ऍक्टिव्हिटीज किती वाढते त्याच्यावर त्याचं राहणार.
त्याच्यावर राहायला पाहिजे. नाहीतर आपण नुसतं व्यायाम आता घेऊन व्यायाम घेऊन घेऊन काय करणार, त्याची ब्रेनची ताकद वाढली पाहिजे, त्याला समज वाढली पाहिजे.
हा.
समज म्हणजे आता जेवताना सुद्धा किती प्रॉब्लेम येतो माहिती आहे का, की त्याला भूक लागली की तो थोडंसं त्याचं टायमिंग ठेवलंय आम्ही, या टायमिंगला चारायचं, त्या टायमिंगला चारायचं, म्हणजे त्याचं ह्याच्यानुसार.
हम्म.
आणि जरी भूक लागली तर तो रडतो, रडायला चालू केलं की नाही एक दोन घास तो जोपर्यंत त्याला कळत नाही की असं खायचं आहे आपल्याला तो काय असं तोंडात सुद्धा तो हात घालून देत नाही किंवा खात नाही.
हम्म.
मग एक दोन घास असं जबरदस्तीने त्याला चारायला लागतोय, आणि एक दोन घास जबरदस्तीने चारला का नाही मग त्याच्यानंतर तो खायला चालू करतोय, मग पोट भरेपर्यंत खातोय. पण असं नाही की तो लगेच बरा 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 खातोय, की एक घास चारला का नाही तो खेळत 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 त्याच्या मूडनुसार असं असं बाळा बाळा हाका मारत मारत चारायला लागते. त्यामुळं इतकं सांभाळणं एवढं सोपं नाही. आणि आता तो वारंवार वय वाढायला लागले, 6 वर्ष पूर्ण झालेत, 6 वर्ष पूर्ण झालेत, 7वं वर्ष चालू झाले मार्च 8 मार्च नंतर. त्याच्यानंतर असाच आहे, मस्त दिसायला आहे, काय सुद्धा बघा बाकी कुठं शरीरात विकृतीपणा नाही का नाही, फक्त पायाच्या लावण्यामध्ये थोडंसं इथं टाईटपणा एवढाच, बाकी पालता होतो, सरळ होतो, परत हात असा वाजवतो, आपण काय हाका मारला तर तेवढाच हसणार. आणि जरा मोठ्यानं जर रागवलं मोठ्यानं, काय करतोयस आगाऊपणा असं तसं म्हणलं का नाही की मग रडायला पण चालू करतोय, म्हणजे एवढी समज आहे. आणि दुसरा बदल काय, पाणी वगैरे आपण काय असं आता पित असलो त्याचं लक्ष आहे, त्याला समजते पण थोडं थोडं समजते, अगदी असं इतकं नाही. मग पाणी वगैरे आपण ताब्यातनं घेतलं का नाही, ज्यावेळेला असं घेईल त्यावेळेला तो जरा असं बघतोय असं असं असं.
परफेक्ट
आणि ज्यावेळेला इथं आपण त्याच्यासमोर असं पाणी घेतलं का नाही इथं असं त्याच्या हे चुकून सुद्धा इथं जरी स्पर्श झाला असा ग्लासचा वगैरे किंवा वाटीचा, तर तो लगेच शिव हात आहे की नाही लगेच असं दोन्ही हात दाबतोय, असं असं धरत नाही तो, असं हात तोंडापाशी दाबतोय. म्हणजे आपण वाटी इथं धरलेलं असते का नाही त्यावेळेला तो असा हात दाबतोय ना, असं एकदम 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 मोठ्याने पितोय, म्हणजे ठसका पण लागतोय काय काय वेळेला. आणि व्हिडिओ पण का बनवला नाही 2-3 दिवस झालं, तर असा प्रॉब्लेम झाला की त्याला खाणं पण 2-3 दिवसात 4-5 दिवसात शक्य झालं नाही, कारण 1-2 घास खाल्ला की रडायचा, पाणी पिले की रडायचा. आम्ही डॉक्टरांच्याकडे धावला इथं तर डॉक्टरनी अँटीबायोटिक औषधं दिली, आपण करून देत नाही.
आणि अँटीबायोटिक औषधच कसं असते, आता आपण आता एवढं असं म्हणजे आपलं एवढे असं एज आपलं जास्त आहे तरी त्या बाळापेक्षा, तरी आपण अँटीबायोटिक प्रेफर करत नाही, कारण ते शरीराला खूप नुकसान करतं. अँटीबायोटिक कधी दिलं जातं ज्यावेळी कळतच नाही की काय, म्हणजे काही निदानच कळत नाही नक्की त्याला काय झालं. मग डॉक्टरांनी अँटीबायोटिक दिलं, मग थोडा विचार केला की एवढं लहान मुलाला अँटीबायोटिक म्हणजे त्याला खरं स्पेशल डॉक्टर असतात
आणि अँटीबायोटिक औषधं देण्याचं कारण म्हणजे काय, ताप होता थोडा, पण ताप कशामुळे आलाय हे काय समजलं नाही.
समजतच नाही. आणि
आणि त्याची जरा ह्या बाजूच्या दाडा पण दोन किडले त्या, कारण एका बाजून असं चावून खातोय. पहिला चोकत होता, पहिले 1-2 वर्षात का नाही, 2-3 वर्षापर्यंत पातळ चारत होतो आणि चोकून खायचा, म्हणजे असं चोकायचा एखादी आपण घास दिला का नाही तर.
पातळ चारायला लागायचं त्याला, पुन्हा
पण त्याच्यानंतर तो चावून खायला लागलाय. चावून खाल्ल्यानंतर थोडीशी दाडा इकडचे किडले, त्यामुळे दाढ दुखते का काय म्हणून पण बघितलं तर दाताचे डॉक्टर काय हॉस्पिटल बंद होतं, त्यांना भेटणं काही शक्य झालं नाही. मग इथं परत त्यांच्यात गेल्यानंतर तिने आम्हाला अँटीबायोटिक वगैरे औषध दिली, म्हणले येईल कमी. मग पोटात दुखतंय म्हणून मी कळत नव्हतं, पाणी लागून देत नव्हता, त्यामुळं शेव जेवतच नव्हता. मग तो पाणी पिताना त्रास होतो.
पाणी पिताना त्याला असा त्रास व्हायचा, पाणी पिताना तो
मग एक चपाती आम्ही चारतो ना, एक चपाती भात भाजी, तर तो एकच कोर खायचा आणि तेवढ्यावरच. आणि किती जरी नाही जेवलं तर असं पोट आतच राहायचं. मग आपले मनच लागलं नाही ना व्हिडिओ बनवायचं काय नाही, पोरगा आजारी म्हणजे प्रिन्स आजारी पडल्यामुळं माणसे जरा व्हिडिओ कशासाठी बनवायचा, काय करायचं आपलं, म्हणजे ह्यो आजार आहे काय सांगायचं तुम्हाला, त्यामुळं काय व्हिडिओ बनवलं नाही. त्याच्यानंतर काल परवा परत दाताच्या दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी बघितलं, म्हणजे डॉक्टरांना पण त्यांना आ करून दिलं नाही. याच्यावरती स्पेशल डॉक्टर असतात, ते दाताचे डॉक्टर बोलले असल्या बाळांच्या वरती, कारण हो आपल्याला हात लावून देणार नाही, आ करून
स्पेशल डॉक्टर म्हणजे स्पेशल मुलांचे डॉक्टर असतात, ते काही पण झालं की स्पेशल चार्ज डॉक्टर असतात त्यांना दाखवायला लागतं, ते त्यांच्या पद्धतीनं ट्रीटमेंट करतात.
म्हणजे हे अशामुळेच.
असं डॉक्टर म्हटलं की मी आता औषधं देतो, पण काय स्पेशल मुलांचे जे असे स्पेशल चार्ज जे डॉक्टर असतात ना त्यांच्याकडे त्यांचा नंबर देतो आम्ही, मग तिथे तुम्ही जाऊन त्याचे काय दातांचं जे किडले त्याची ट्रीटमेंट करून घेणं आवश्यक आहे, असं आम्हाला त्यांनी सांगितलं.
मग त्याने औषधं दिली, त्याने मस्त म्हणजे गोळ्या दिल्या दोन पाजायला, आणि त्या गोळ्या चालू केल्यापासून बघा तो जेवायला लागलाय, खायला लागलाय आणि खेळायला लागलाय.
कमी आलं दाढ दुखत असेल की
म्हणजे दाढ दुखत असेल किंवा पाणी आपल्याला ज्यावेळेला दाढ दुखते त्यावेळेला गार पाणी लागून देत नाही, गार असू दे कसलं असू दे, मग त्याच्यामुळे त्याला ताप येत असेल असं वाटलं आणि त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवायला आला नाही. आणि डॉक्टरने असं सांगितलं. तर आता आम्ही काय ठरवलं माहिती आहे का, एक शेवटचं म्हणजे म्हणतो का नाही आपण, शेवटचं एक पर्याय आम्ही आता करून बघणार आहे. पर्याय म्हणजे काय, आपल्या बी महाराष्ट्रात डॉक्टर बरेच शिकलेले आहेत, जे हॉस्पिटलला डॉक्टर असते ते की नाही स्पेशल ह्याच्यावरचे नुसते स्पेशल चाइल्ड मुलावरचे, त्यांनी पण अपार शिक्षण घेतलेलं आहे.
म्हणजे बाळ
कितीतरी मुलं असे आहेत, पण आपल्याला शेवटी वाटतंयच की हो, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं तर आपल्याला पटतंय का? आपल्याला वाटतंयच की चांगला झाला पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, होप्स असते ती.
आपल्याला होप्स असतात की आपण
मग आम्ही एक पर्याय करून बघणार आहे आता. शेवटचं म्हणजे कसं की प्रयत्न एक करून बघणार आहे, कारण तो पण कसं आमच्या आवाक्याच्या बाहेरचा आहे ते प्रयत्न, आणि जबाबदारी कुठंतरी करत्या, आणि ह्या मुलाला बघून करून सांभाळणं
म्हणजे ते जे आम्ही जे ठरवले ना बाळाला, ते बऱ्याच वर्षांपूर्वी ठरवले की दाखवायचं तिथं, पण
नाही, ते नाही, ते बघू दाखवायचं. अजून काय, अजून त्याच्यावर आमची ही चालू आहे, म्हणजे कुठं जायचं का नाही जायचं, किंवा तिथं कसं आहे काय आहे, जरा बाळासाठी आम्ही करणार आहे
काय जायचं का नाही तिथं. बरेच वर्ष आम्ही कन्फ्युजनमध्ये आहे, एवढ्या म्हणजे लांब आहे ते आपल्या घरापासून, त्यामुळे आम्ही 4-5 वर्ष ठरवतोय पण झालं झालं नाही.
पासून जरा बघूया. आम्ही ठरवलंय,
पण ह्यावेळी नक्की वाटलं की जायचं.
ठरवतोय म्हणजे कसं, आम्हाला इथं आम्ही डॉक्टरांच्या पशी ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रात विषय काढल त्यावेळेला डॉक्टर म्हणतात की नका जाओ, आम्ही काय सांगतोय ती चुकीच सांगतोय का, तुमचं विनाकारण खर्च होईल, तुम्ही कशाला जातायसा सांगते, पण आपलं मन राहणं झालंय म्हणून एक प्रयत्न आम्ही करून बघणार आहे.
आणि मला वाटतंय की त्याच्यामधून ना बाळ आता आहे ना त्याच्यामध्ये डेव्हलप मला वाटतंय
बघू आपण आता मला काय वाटत नाही फरक पडेल, कारण मी डॉक्टरांना विचारलं 2-3 वेळा की असं असं आम्ही म्हणतोय, तर डॉक्टर मला नको बोलले, पण ही काय ऐकायला तयार नाही, म्हणते जाणार जायचं जायचं जायचं, तिकडे एकदा दाखवायचं, तिकडे एकदा दाखवायचं दाखवायचं. आणि मित्रांनो राहिला विषय देवभक्तीचा, देवमार्गाचा, तर विषय काय तुम्ही माहिती आहे का, देवाचा म्हणजे श्री स्वामी समर्थ असू दे किंवा आपलं कुलदैवत असू दे किंवा असेच म्हणजे प्रत्येकजण सांगत असतं इथं दाखवा बाळाला, इथं देवाला न्या, तिथं देवाला न्या, फरक पडत. पण देवाला आमची परिस्थिती किंवा आमच्याबद्दल काय ही परमेश्वराला माहीत असतं, बरोबर आहे. आपण तिथं जाऊनच दाखवलं पाहिजे असं बी काय नाही, बरं जाता बी येईल. आणि ह्याच्या आधी पण भरपूर केलंय, नाही असं नाही, प्रिन्स होयाच्या आधी, लग्नाच्या आधी आपण कधी वाईट वागलोच नाही, आपण कधी काय म्हणजे असं वागलो नाही की इतकं चुकीचं कधी वागलोच नाही की इतकी वाईट परिस्थिती आपल्या येईल किंवा आपला मुलगा असं होईल.
चुकीचं केलेलं
आता हे मुलगा असं सांभाळणं म्हणजे थोडक्यात 99% संपल्यात जमाय, हे तर बरोबर का नाही. म्हणजे मी माझ्या मनाला म्हणतो किती जरी पळालो, किती जरी केलं तरी माणूस आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी करत असते. पण आपला ह्यो मुलगा जर सरळ नसला तर कशासाठी पळणार आहे आणि करणार आहे. आणि बरं इतकं आपण वाईट वागलो नाही कधी कधी, इतकं इतकं म्हणजे असा मुलगा आमच्या आयुष्यात याला किंवा इतकं चांगला बघा की मग माणसं काय काय म्हणते ती तुम्हाला की मुलगी आहे काय विचारते ती असं बघितल्यानंतर, तर बऱ्याच जणांनी म्हणजे इतका तो मुलीगत असं इतका दिसतोय बघा, दिसायला किती सुंदर दिसतोय, पण इतकं पण वाईट वागलो नाही.
दिसायला.
त्यामुळे देवाच्या दारात जायचं मला असं वाटत नाही की गेलं पाहिजे मला, कारण का माहिती आहे का, मी मी वाईट वागलोच नाही कधी, काहीच नाही. मग इतकी बाहेर माणसं इतकी वाईट वागत असते, ती इतकी वाईट प्रवृत्ती नाही करत असते, तर त्यांचं सगळं चांगलं आहे. आणि आम्ही इतकं चांगलं वागलो, ही वागली, मी वागलो, पण कधी असं इतकं पण कुठली गोष्ट इतकी ही वागलो नाही की मुलगा असा आमच्या जन्मा म्हणजे पोटाला येईल इतपत. आणि ही जी दिलंय ना ही ह्यासारखं वाईट नाही, कारण जे ज्या वेळ आहे जो सांभाळतोय त्याच्या घरातल्यासनी माहीत आहे किंवा काय परिस्थिती आहे. नावा नावा मोठा व्हायला लागलाय, आईला आमच्या आता जेवण चारणं अशक्य व्हायला लागले त्याला, कारण ह्यो धडपडतो इतका की आईला आटपतच नाही जेवण चारताना. आणि तास दीड तास जेवण चारत बसायला लागतंय, कारण त्याचं जेवायला घातलं तर तो व्यवस्थित खेळतो किंवा राहतो, रडत नाही. त्यामुळं खूप असं नाराज एवढं वाटतंय की काही वेळेला खूप त्रास होतोय, पण आपण त्यासाठीच करतोय म्हणून पुढे जातोय. पण अडचणी काय थांबना, त्या अडचणी येतच राहते त्या, आणि काय करल तिथं प्रॉब्लेम येतोय, सारखं त्रासच होतोय नावानाव. मग बघूया, तरी पण आपण करत राहायचं आहे आणि एक लास्टचा पर्याय म्हणून आता आम्ही करणार आहे. आणि
त्यातून जे होईल ते चांगलंच होईल, मला विश्वास आहे. कारण चांगल्यात चांगलं होतं.
आणि
आमचं वडील नेहमी म्हणतात, जो चांगला असतो ना त्याचं चांगलंच होतं, मग ते उशिरा का होईना, आणि जे वाईट असतं त्याचं वाईट होतं.
आणि आम्ही एका गोष्टीवर
त्यांचं वडिलांचं माझ्या ते वाक्य माझ्या काय म्हणजे मनावर कोरल्यागत आहे की चांगलंच नेहमी चांगलंच होतं. आणि मी त्या एका वाक्यावर मला पण खूप वाईट वाटतं कधी कधी, पण मी त्या एक वाक्य आठवते आणि पुढे चालायला लागते. आपण चांगलं आहे ना, मग ह्यातून काहीतरी चांगलं होणार आहे असं मला वाटतं वडिलांच्या त्या एका वाक्याला आठवल्यावरती. आणि त्या दिवशी मला थोडं म्हणजे डॉक्टरांना भेटल्यावरती मला काही क्षण असं वाटलं की बाळ असं आहे आणि तो रडायचा ना, मग त्यावेळी वाटलं बघा त्याला बोलता येईना, काय करता येईना, तो किती सुचतोय आणि आपल्याला पण समजेना, डॉक्टरांना पण समजेना. म्हणजे इतकं वाईट वाटलं की त्याला बोलता येत असतं तर तो म्हटला असता मम्मी किंवा पप्पा मला असं होतंय, मला दाखवा. 6 वर्षाची मुलं तर बोलते, सगळं सांगते. तर इतकं वाईट वाटलं की काय करता पण येईना, डॉक्टरांना पण काय करता येईना, आपल्याला स्वतःला पण समजेना. म्हटलं निदान बोलत तरी असतं तर समजलं असतं काय होतंय त्याला.
आणि आम्ही विषय कसं माहिती आहे का, आपल्या मुलासाठी आपण काही तयार करा, काहीही करायला तयार असतो, बरोबर.
कुठल्याही मर्यादेपर्यंत.
पण आम्ही काहीही तयार करायला तयार असून सुद्धा जर आपल्याला रिझल्ट येणार नसेल किंवा आपल्या नशिबात हाय हीच ही स्वीकारणं आणि प्रयत्न करत राहणं एवढं सोपी गोष्ट नाही. प्रत्येकाला वाटत असतं, प्रत्येकाला यांचं वेगळं आहे, असं आहे तसं आहे. आणि तरीही मित्रांनो माणसं वाईट बघायला सोडत नाही ती. असा मुलगा असून सुद्धा माणसं वाईट बघणारे खूप आहे ती. काय त्यासनी मिळतं किंवा मिळणार हे आम्हाला माहीत नाही. आमची तुलना करत बसतात इकडं तिकडं असे तसं. बरं आम्ही असं आहे म्हणून काय आयुष्य जगणं सोडून द्यायचं का? रोजच्या गरजा असते ते आपल्या, काय असते इकडं तिकडं. पण तुम्ही आम्हीला कधी तुम्ही असं बघितलेलं नाही किंवा आम्ही हसत असतोय, आम्हाला प्रत्येकानं आत्तापर्यंत हसतानाच बघितले, प्रिन्स असू दे मी असू दे असू, पण आम्हाला रडताना कुणीच बघितलेलं नाही. आणि कसं असतंय माहिती का, कारण रडणं धावणं ही आम्हाला नाही झेपत किंवा मला पण, कारण काय माहिती का, फक्त हसताना सगळ्यांनी बघितलं आम्हाला, पण रडताना आम्हाला कुणीच बघितलेलं नाही. त्यामुळे माणसाचा गैरसमज होती ती. आणि असू दे तरी पण किती संकट आले तरी आपण पेलायला तयार राहायचं आहे, त्यात काही विषय नाही, पर्याय नाही. आणि पर्याय नाही म्हणण्यापेक्षा स्टॉप आहे सगळा. प्रिन्स चांगला होत नाही आमचा, त्यामुळे पूर्ण स्टॉप आहे.
नाही, ह्यांना असं वाटतंय, पण मला वाटतंय की त्याला मी चांगलं करण्याचा प्रयत्न करणार.
काय जरी तसं नाही ग, तसं नाही म्हणत, चांगलं होईल सगळं होईल, पण प्रिन्स आपला चांगला होणार आहे का?
होणार आहे, होणार आहे, मला वाटतंय तो होणार आहे, कारण मी प्रयत्न कर.
आता डॉक्टरांच्या पुढे तरी मी जाऊ शकत नाही, कारण माझं आणि
एक चमत्कार पण असतो की डॉक्टरांचा प्रयत्न जिथं थांबतात तिथं काहीतरी दैवी शक्ती मदत करत असते, तसंच काय तर होईल.
दैवी शक्ती मदत करल नाही करल ही मला माहित नाही, कारण मी आपण दैवी शक्ती मदत करल नाही करल माझा मला काय वाटतं की आतापर्यंत करायला पाहिजे होतं.
ब्लेसिंग किंवा सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या बाळाला चांगला करतो.
6 वर्षाचा प्रिन्स आहे आमचा, थोडा थोडा त्याला काही ना काहीतरी बदल व्हायला पाहिजे होता त्याच्यात, थोडा तरी बदल म्हणजे झालाय, पण अगदी न कळत बदल म्हणजे थोडी थोडी समज.
तोच लक्षात घ्यायचा असतो.
6 वर्षाचा आहे,
मी त्यांना हे सांगत असते की असं काही लगेच भरभर बदल होणार आहे, पण थोडा जो बदल असतो ना तो पॉझिटिव्ह घ्यायचा असतो.
चालणं राहू दे की, पण त्याला ही वस्तू आहे आपल्याला ही पकडायची आहे, मोबाईल आहे, यात बघत बसायचं आहे, अजून त्याला तेवढं पण समजत नाही. त्यामुळे आता
आणि ह्यांना म्हणजे ह्यांनी असा विचार करतात, पण मी नेहमी पॉझिटिव्ह विचार करते आणि मला वाटते मी प्रिन्सला ना आहे त्याच्यापेक्षा बेटर बनवणारच. मला का वाटतंय मला माहित नाही, पण मी बनवूनच दाखवणार की प्रिन्स आहे ना असा, आणि मी त्याला चालण्यात थोडं का होईना आता जो तसा दिसतो ना त्याच्यापेक्षा मी त्याचं आयुष्य चांगलं करण्यासाठी पूर्ण माझी मेहनत करणार प्रामाणिकपणे, आणि मी त्याला बनवणारच.
आणि
माझा विश्वास आहे, मी नक्की बनवणार त्याला.
राहिला विषय कसं होतंय, होईल काय प्रयत्न करत राहतोय, बघूया काय काय होतंय काय नाही, किती बदल होतोय. आपण काय अजून हार मानलेली नाही, पण हार मानण्यापेक्षा कसं डॉक्टरांच्या पुढे तर जाऊ शकत नाही, कारण मी बऱ्याच डॉक्टरांना विचारले, मोठे मोठे विचारले, ते सांगते की तुम्ही आहे ते स्वीकारा आणि आहे ते करत राहा, तुम्ही दुसऱ्या बाळाचा विचार करा.
ते तर आहेच की झालं नाही तर ते स्वीकारणं आलं, पण
पण आम्हाला एकच मुलगा पाहिजे होता पहिल्यापासून, आणि आम्ही म्हणलं प्रिन्स सगळा झाल्याशिवाय दुसऱ्या बाळाचा काही विचार करायचा नाही, कारण ह्याच्यावरून दुर्लक्ष होईल, दुसरा मुलगा झाला तर आपण म्हणजे त्याच्यामुळं ह्याच्या ट्रीटमेंटसाठी धडपडतोय अजून. बघू पुढचं नशिबात काय असेल ती. आणि लोकांची पण निगेटिव्हिटी असत्या किंवा गैरसमज असते ती, की माणसाच्या आयुष्यात पुढच्या काय दुःख काय बघत नाही, ते बोलून जाते ती, तो काय सहन करतोय, काय त्याच्या नशिबात आहे, तो रोज काय फेस करतोय त्याचं त्याला माहीत असते. पण मी माणसाने कधीही दाखवलेलं नाही किंवा माझ्याकडून आत्तापर्यंत लोक आहेत त्यांना कधीच तसं मी हे सुद्धा होऊन देत नाही की मी किती टेन्शनमध्ये आहे, का तर त्याला दावून तुम्हाला दाखवून तुम्हाला सांगून त्यानं काय फरक पडणार आहे का?
इकडे ना
थोडीच तुम्ही 2 मिनिटं ऐकून घेणार. कोण जरी आपल्या जवळचा व्यक्ती असला तरी काय करणार, हा आमचं बाळ असं असं आहे, मला प्रॉब्लेम आहे, मी मन मोकळं करणार, तो 2 मिनिटं ऐकणार, हो म्हणणार बरोबर आहे, आणि जाणार निघून ते त्याला कामाला. तो काय दुसरं करणार आहे का? शेवटी आपलं मन हलकं होतं म्हणून आपण सांगत असतोय. आणि आपल्यापासून माणूस गेला की तो आपला नसतोय, आपल्या जवळ आला तर तो आपला असतो, तेवढंच ऐकणार तेवढं जाणार. तो आपल्यापाशी येतो त्या काळापुरतंच आपला असतो, एवढं मला चांगला अनुभव आहे. आणि आपल्यापासून गेला की तो त्याची दुनिया त्या संग असते. त्यामुळं असं पण मी कधी करत नाही की तो आपल्या जवळ आला म्हणून कायम आपलाच माणूस असतो, कारण आपला माणसं कसं असते ती वेळेनुसार वागत असते ती, आणि ज्याचं त्याला आयुष्य पडलंय इतकं मोठं, त्यामुळं आपण पण त्यांच्याकडून अपेक्षा कधी करायची नाही. आपल्या ज्या वेळेला येईल आपल्यापाशी त्यावेळेला आपण त्याचं ऐकून घ्यायचं, आपलं त्याला सांगायचं आणि तेवढंच मन हलकं होतं एवढंच. फक्त कधी अधिकार हक्क दुसऱ्यावर माणसानं कधी दाखवायचा नसतो, कारण माणसं ही ठराविक वेळेपुरती, ठराविक काळापुरती, मर्यादेपुरतीच आपल्याबरोबर असते ती. आणि त्यामुळं 2-3 दिवसात बरेच डिप्रेशनमध्ये होतो त्या 2-3 दिवसात, त्यामुळे व्हिडिओ काय बनवला नाही. आणि आता 1-2 कमेंट आले की काय सांगितलं डॉक्टरांनी बाळाबद्दल किंवा काय, त्याच्यामुळं सांगितले. आणि आम्ही एक ह्याच्या पुढचा एक मोठा डिसिजन आता प्रिन्सबद्दल घेतला आहे आम्ही दाखवण्याचा. बघूया आता मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि
आणि तो ते एक धाडस आहे, कारण ह्यांचं बऱ्याचपैकी आता मी ज्या ज्यावेळी सांगितलं त्या त्यावेळी ह्यांनी ऐकून आम्ही हॉस्पिटलला नेलोय. मग आता
प्रत्येक वेळेला मी नाही म्हणलोय, म्हणजे मी आत्तापर्यंत कुठेही चला म्हणल तिथंपर्यंत नेलाय, पण ह्या वेळेला माझं मत नको आहे, मी नको म्हणतोय, का तर मी नको म्हणतोय,
आणि शेवटला म्हणलं पण मी त्यासाठी राहिलंय बरेच दिवस. मी म्हणते चला आम्हाला घालवा तिकडं, तर ह्यांनी म्हणतात नको नको जरा चौकशी करूया. मग ह्यावेळी मी धाडस केलं, म्हटलं
कारण कसं होतंय आपण फिरत असताना आपल्याला डॉक्टर एवढं बाहेर सांगते ती, म्हणजे आपण ऐकलं पाहिजे की डॉक्टर काय सांगते ती, परंतु ही काय ऐकायलाच तयार नाही. मग आता शेवट तिला वाटतंय होईल, मग आता बघूया, ही म्हणते जायचं तर बघूया काय काय होतंय.
मला वाटतंय ते होच आहे.
आम्ही त्या म्हणजे कसं कसं होतंय, तिकडं जायचं कसं आहे किंवा काय तिथलं काय कसं आहे प्रोसेस काय वगैरे सगळं आम्ही माहिती जरा माहिती घ्यायला लागलोय.
त्याची आम्ही माहिती कलेक्ट करणं चालू आहे थोडं म्हणजे. आणि
बघूया 2-3 दिवसात सगळी माहिती जर व्यवस्थित झाली तर त्याच्यानंतर. आणि मला आम्हाला दोघाला काही जाणं शक्य होणार नाही, कारण घरचं आपल्या सगळं जबाबदारी असल्यामुळं आपल्या आई वडील हिला आणि कुणाला तरी असं घालवायचं चाललंय, कारण इथं कोणतरी थांबायला लागणार, कारण मी जाऊ शकत नाही, कारण माझ्यावर थोडी जबाबदारी असल्यामुळे मला थांबणं गरजेचं आहे, कारण दोघं आम्ही काही जाऊ शकत नाही. कारण आर्थिक बाजू जर सांभाळायची असली तर ही नुसतं बोलून करून चालत नाही,
एकानं जायला लागतंय, एकानं कष्ट करायला लागतंय, म्हणजे पैशाचं ना.
आणि
आणि जीवनात हे असते ना, आपण सगळ्याचं सोंग करू शकतो पण पैशाचं सोंग नाही करता येत.
पैशाचं सोंग करता येत नाही, कारण पैसे आपण बाहेर जात असलो तर पैशाची व्यवस्था ही आजकाल कुणाला मागितलं तर पैसे माणसं देत नाही, ते असलं तरी देत नाही ते.
त्याच्यामुळं
आणि आपण मागं द्यायचं म्हणलं तर आपल्याकडे बी पैसे येणं पाहिजे, तर आपण त्याला मागू शकतो. मग आपण जबाबदारीसाठी त्यामुळे मला थांबायला लागणार. बघूया आमचं चाललंय. आणि
आणि पैशाचं अजून एक असतंय ना, आता साधं बघा, आपण बसमधनं प्रवास करत असतो, 1 रुपया जरी नसला तर बस कंडक्टर म्हणजे एखादं वृद्ध जरी लोक म्हणजे व्यक्ती असला तर बऱ्याचदा मी असं पाहिलंय की त्या व्यक्तीला सुद्धा बसमधून खाली उतरायला सांगते.
म्हणजे 1 रुपया नसला तर म्हणजे करता येत नाही.
म्हणजे पैशाचं सोंग नाही करता येत, नसलं म्हणून तिथं जाऊन सांगायला ते पैसे नाहीत माझ्याकडे, नाही म्हणून एकानं
आणि फक्त असू दे, बघू काय काय होतंय. शेवटचा आपण प्रयत्न, शेवटचा म्हणण्यापेक्षा इथून पुढं पण प्रयत्न करत राहणार, पण इथं एकदा दाखवून बघायचं आमचं चाललंय.
खूप आहेत.
बघूया, मी नाही म्हणतोय पण ही काय ऐकना, मग त्याच्यावर चालू आहे.
मी ह्यांना म्हटलं मी जाते, तुम्ही फक्त सपोर्ट करायचे, तर तिथं पैशांची गरज लागेल.
बघूया, सपोर्ट करत आलोय आपल्या बाळासाठी. सपोर्ट कोण करणार नाही आपल्या मुलासाठी पडला तर बघू, कारण 6 वर्ष झालेलं नाही ती आता ही काय होणार आहे मला एक म्हणजे.
आणि झालं थोडं तरी फरक तर का नको आहे म्हणून
आणि तिथं गेल्यानंतर
यांना शंका आहे आणि मला कॉन्फिडन्स आहे की होईल, यांना शंका आहे की नाही होणार, कारण बऱ्याच डॉक्टरांनी नाही सांगितलं होणार आणि मला वाटतं होणार.
आणि शंकेचा विषय काय नाही की तिला होणार म्हणजे काय असं तिथं काय एवढा बदल असं होण्यासारखं नाही.
बघूया आता काय होतंय.
तिथंही
पण आता त्यांनी काय म्हणते त्याच्यावर राहतंय, काय प्रोसेस
गेल्यानंतर डॉक्टर तिथलं काय सांगते ती बाळाला बघून, बाळाचं आपल्या रिपोर्ट बघून, कारण 6 वर्ष पूर्ण झाले ती, आता ते काय बारका नाही की होईल म्हणून सांगतात.
त्याच्यावर राहणार आहे पुढचं सगळं प्रोग्रेस बघून. 6 वर्ष पूर्ण झालेत पण त्याच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी 6 महिन्याच्या मुलाप्रमाणे आहेत. आत्ता तसं आपण कॅल्क्युलेट केलं तसा तो 6 महिन्याचा आहे, पण जर वय वाढत गेलं आणि पुन्हा माहीत नाही मला की पुढं जर आत्ता नाही वेळ दिला तर पुढं काय होईल याचा विचारच नाही करू शकत. त्याच्यामुळं म्हटलं एवढा लास्ट चान्स मला द्या की मी तिथे जाऊन येईल, आणि त्याच्यामधून फरक पडला ना तर आहे त्याच्यापेक्षा अजून पळायला मजा येईल हे प्रवास करताना.
बघूया मग आपण घालवणार आहे तर त्याच्या व्हिडिओ आपण बनवूया.
त्याच्याबद्दल पण तुम्हाला सांगतो.
हां, आणि आता हे व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.
Thank you.